आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. महाराष्ट्रभर झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. यामुळे विरोधकांकडून राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होतीये. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज यापूर्वी राज्यात केव्हाही ओला दुष्काळ जाहीर झाला नसल्याचं स्पष्ट केलंय. तसेच दुष्काळ काळात लागू करण्यात येणाऱ्या सर्व उपाययोजना सध्याच्या काळात लागू करण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याचं ते म्हणाले. सरकारकडून करण्यात येणारी मदत शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी पोहोचती केली जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी प्रामुख्यानं अधोरेखित केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीनंतर बोलताना फडणवीसांनी उपरोक्त माहिती दिली. मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. गेल्या काही महिन्यात महाराष्ट्रात सातत्यानं अतिवृष्टी झाली, त्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाले. या प्रकरणी लाखो हेक्टरचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सरकारनं ऑगस्टपर्यंतच्या नुकसानीसाठी 2215 कोटी रुपये वितरित करणं सुरू केलंय. ई-केवायसीची अट शिथिल करून हे पैसे देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. त्या संदर्भातील कारवाई सरकारनं सुरू केली आहे. पावसामुळे झालेल्या नुकसानीची आकडेवारी पुढील 2 ते 3 दिवसात आमच्यापर्यंत पोहोचेल. काही ठिकाणी पाणी असल्यामुळे योग्य प्रकारे असेसमेंट करता येत नव्हतं, पण पुढच्या 2 ते 3 दिवसात ही संपूर्ण माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचं एक सर्वकष धोरण तयार करून त्यांना योग्य ती मदत केली जाईल. या सर्व मदतीची घोषणा पुढच्या आठवड्यात केली जाईल. विशेषतः शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळावी असा सरकारचा प्रयत्न आहे. फडणवीस पुढे म्हणाले, राज्यात सातत्यानं ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही. आजपर्यंत कधीही ओला दुष्काळ जाहीर झाला नाही. तथापि सरकारनं हा निर्णय घेतलाय की ज्यावेळी दुष्काळ पडतो, ज्यावेळी ज्या ज्या उपाययोजना व सवलती आपण देतो, त्या सगळ्या सवलती आता लागू केल्या जातील. मुळात ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीचा अर्थच असा असतो की दुष्काळ काळातील सवलती लागू झाल्या पाहिजे. सरकारने या सवलती लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.